मुसळधार पावसामुळे रविवारी खेड तालुक्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले. खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आल्यामुळे खेड शहरात पाणी शिरले. शेकडो हेक्टर भातशेती पाण्याखाली गेली आहे. अशातच खेड तालुक्यातील शेलडी धरणाच्या प्रवाहातून एक 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे तिघांच्या डोळ्यांदेखत हा तरुण वाहत चालला होता, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर त्यांचं काहीही चाललं नाही. या घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शेलडी धरणाच्या प्रवाहातून एक 32 वर्षीय तरुण रविवारी दुपारी वाहून गेला असून त्याची शोध मोहीम सुरू आहे. मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. बाजारपेठेत पाणी शिरलं आहे. जगबुडी नदी आणि नारंगी नदीला देखील पूर आला आहे. अशा पार्श्वभूमीवर सर्व महत्त्वाच्या धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील शेलडी धरणातून जयेश रामचंद्र आंब्रे हा 32 वर्षांचा युवक पाण्याचा अंदाज न आल्यामुळे प्रवाहातून वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्याची शोध मोहीम रविवारी दुपारपासून सुरू आहे.